हो बरोबर पाठीमागे अनिला आणि मला
वाट लागली रे, पाऊस पडान वाट लागली सगळी भाताची.
काय करूया पावसाचा आहे. होय होय काय होय होय काय बघा कुंभ काय करता काही केला जाऊन खाता मी खातोय बस. तर आपण आपला भात घेऊन
आता आपण संपवलं हा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आपण आज चालला परत असाव बाजारात आणि बाजारातून जाताला थोडंसं सामान वगैरे घेऊन. आज एकादशी असा त्याच्यामुळे आपण जाताला परत आज भात कापूक. आणि आज सकाळी बघू शकता सकाळचं वातावरण वाईट मस्त जरा ऊन बिन पडला. बघूया किती असं आता ढगाळ तुमचं वातावरण असा. हे बघा हे ढगात ओपनिंगमध्ये असा ह्या म्हणजे पेज दिलेला मध्ये इकडे जी जा ह्या ना तिकडे अजिबातच काही नाही, ढग नाहीत. आणि परत रिटर्न मी इकडे बघू शकतो बघा सगळ्यांना ढग आहेत. हे बघा हे पूर्ण इकडे ढग आहेत. तुमका मी थोडेसे साईडने दाखवतो, साईड अँगलने तुमका जरा आयडिया येत की ढगाळ वातावरण म्हणजे मरबट आहे, आम्ही त्यांना मरबट म्हणतो. ॲक्च्युली हे जे ढग आहेत ना हे पावसाचं कारण होऊ शकतं. ते बघा हे असे हे इकडे थोडेसे, इकडे पण थोडंसं भरलं. ॲक्च्युली इकडे थोडंसं व्हाईट आहे, थोडंसं माझ्या वरतीचा ना तो थोडासा ओपन एरिया आहे, त्याच्यामुळे जरा पाऊस पडण्याची शंका असा नाही असं म्हणू शकत नाही, पण तेवढी नाही जेवढी असा होईल. पण ठीक आहे, आता बघूया आता कसं काय. आणि आता थांबून पण जमणार नाही कारण की भात खूप दिवस झालेत भात उभ्या आणि कापू की आपल्या होयाच. आणि कालचं एक दिवस त्यांनी गॅप द्या म्हणजे काल गेलेले, पण परवा जेवढा कापलेला होता तेवढा जर होता आता सगळं त्यांनी झोडल्याने कापल्याने नव्हता काल. तर आज आता कापूक गेले आहेत बाकी सगळेजण, मी पण जात आहे. सो त्यांची आज एकादशी असल्यामुळे मी जेव्हा जाते बाजारात आणि थोडेसे बनाना म्हणजेच केळी वगैरे घेऊन येते त्यांका आणि माझं की एन्जॉय करा. आणि भात वगैरे कसा कापतो आणि काय परिस्थिती चालू आहे का Kokan आत, सो नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आपल्याकडे Kokan आतले एकशे एक व्हिडिओ आपले येत असतात. आपल्याकडे Kokan आतले लाईफ ॲक्च्युली विलेजमध्ये कसं चाललं, आपल्या गावात काय काय होता, कसं गावात आपण एन्जॉयमेंट करता, गावात काय काय पद्धती असतात, सण असतात, ते आपल्याकडे व्हिडिओ हे कंटिन्युअसली येत असतात. त्याच्यासाठी नक्की सबस्क्राईब करून द्या मित्रांनो, एकशे एक व्हिडिओ तुमका भेटून जातील. चला तर मित्रांनो जाऊया आपण आता बाजारात, बाजारात केळी वगैरे घेऊया, नंतर जाऊया बोकरवाटला. सो चला तर चला आपण जाऊया आता बाजारात. वाडी जाऊ, संध्याकाळ भेटतो, संध्याकाळ आपल्या घेऊन आता बाजारात. सो चला जाऊया, चाय पिऊया, चाय
काय हो? आता आता मी खाली.
केळी घेऊन ते आपली वाट बघतात. आणि ऊन पण लागला, सो झोडूक पण असला माझ्यामध्ये कापले नाही असताना, तर आपण ते जाऊया झोडूक वगैरे. सो चला मस्त एक असा ऊन पडला होऊ शकतो. सो चला जाऊया आता आपण उघड वाटलं. पाठीमागे अनिल आहे आणि अनिल तर उघडोच आहे. आता पेंडूक टाकून थंय टाकता, तुमका दाखवते फास्टमध्ये हातात मोबाईल घेतला आहे.
हां किती आणले त्यांका? एकादशी आहे त्यांची. हां व एक किलो, व एक किलो, ह्यो उघडो एक किलो.
थांबू थांबू थांबू, नको नको.
एका खाजबीज काय नाही वाटता, खाजबीज काय ना तुका रे? हां ते बघा इकडे आहे ना, हे त्यांचा आता खरा जा थोडक्यात ह्या सध्या त्यांचा किती तेवढा तेवढा झाला सगळा सपला.
आणि हे ठेवले दोन कोपरे.
ह्या दोन वापे झाला ह्या आहेत ना, हे दोन वापे झाले, बाकी सगळं आता ह्या आता आणतील, झडूक लागते ते. बापरे ऊन आणलो केळी, बुडुकातलं पाणी वा थंडा तिथे वेळेस थांबा. हां ते तो पाऊस जायला लागलो, हा पहिला पण भरता आता पाऊस जायला म्हणून. हां तर पटकन चेंज करूया आणि खाली परत येऊया भाकरी खाऊन. चला इकडे बांधतात तुमका ते दाखवते गणवर वगैरे. वरती मलबट येते, मग तुम्हाला सांगितलं ना तेवढे आहे तेवढे धगणं आहेत, पण बाकी सगळे मलबट आहे आणि ठेम ठेम पडता. सगळा भिजवलाच.
दोन दिवस भिजता.
बोला
वाट लागली रे, पाऊस पडान वाट लागली सगळी भाताची.
काय करूया, पावसाचा आहे काय नाही.
मग
मगाशी वाट बरं होतं, परत परत याय गेल्यान
मग कोंब इले बघ, कोंब इले बघ भातांका.
नाही पर्याय नाही ते का.
मग पाकला जमनी
पेंडूक नेऊन टाकतात ते, मग काही टाकतात ते दादा, आणि नंतर मग झोडतात ते जेव्हा पाऊस जायत किंवा पाऊस थांबत तसो.
बघ काय तर बघ आता हिला काय करायचा
काय करायला नाही, घेऊन जायचा गप घरात भात, आता बाकी पर्याय नाही.
भातात शेतकऱ्यांचा नुकसान आहे यार, काय नाही पावसामुळे.
आता काय म्हणजे जेनी भात जे शेती करतात त्यांनी पण करू नये अशी परिस्थिती आहे. असं असला तर <laughs> असं असलं तर शेती करणारी पण जे आता हत थोडीशी माणसं ती पण करणार नाही गावात शेती.
हा अशी परिस्थिती झालेली आहे.
मग खावा बर्गर आणि पिझ्झा. मुंबईच्यांका सांगू का या सकाळी नेरीक पिझ्झा आणि भाकरी, पिझ्झा आणि बर्गर खावा. हां भाकरी बिकरी भात बीत काय नाही.
हो
हां आणि मॅगी, आणि ही मॅगीवाली माणसं आहेत म्हणून मॅगी म्हणतात त्यांना पटकन.
उद्या रेशन बंद केला तर खायचं काय?
काय नाही खायचं, मॅगी खायची, मॅगी बर्गर.
मग मॅगी घेऊन खायची, ती पण बंद कधी भरायची?
हां सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ.
ती पण ह्याच्यापासूनच बनता.
काय होय होय काय बघा कोंब बघा, बाप रे बाप बाबा
हम्म दाखव व्हिडिओ.
तू बोले.
कोंब ते दाखवले रे त्यांना किती कोंब ते. परत येऊन माझा पाऊस होतो वेगळं, ते झोडतात आणि ते घातलेला आहे. किती चार वापे आहेत ते बघ, तर लागतो नाही आजचा दिवस. पण आता काय करूया. ही बघा ही किती माणसं ती बघ झोडू लागली तर एक वापू अशी ह्याच्यासारखी झोडतील पंधरा मिनिटात, पण का झोडूक देता का या? <laughs> होय तुका काय तर देऊया, काय देऊया?
पैसे द्या.
काय नाही रे बाबा. थोडंसं आपण भाकरी वगैरे खाला आणि चला जाऊया आपण, कारण की पाऊस लागता झोडतात म्हणून मी तुमका भाकरी दाखवते, खाताना काय दाखवले नाही. भाकरी आणि वांग्याची भाजी होती, तुमका दुपारी दाखवेल मी काय घालायचा. ऑलरेडी बिचारी तिकडे ती कामं करतात, ती घेऊन जातात आणि आम्ही इकडे आमका इथे एक दोन तीन चार वापे आहात आणि बाकीचे झोडूत होता हा. चला आम्ही तर जाऊया झोडूक आणि मग बघूया कसं काय तर. ते आता माझ्या आधी माझ्या आधी चाय पियात मोकळं झाले, तोपर्यंत मी भाकरीच खायत होते. तर मित्रांनो आपलं लुक तयार असा, लुक कसलो म्हणा पण ठीक आहे. जाऊया आपण आता ते झोडूक आणि झोडूक मदत करूया. चला धुळीच्या सहाय्याने सोडतो आम्ही. एक चार वापे फक्त हत, बाकी एवढा सगळा झोडूचा. चला पटापटा झोडूक मदत करूया.
रामकृष्ण हरी.
हरी हरी
का बाबा पांडुरंगा एकादशी अरे
एकादशी अरे पंढरपूर एकादशी या.
एकादशी पंढरपुरी.
हा केळी बिळी आणलंस की नाही?
आणला आणला तीन डझन, तीन डझन, तीन डझन.
हा हा अरे लिंबू आणू होतं, सरबत करून खाऊ झाला असतो ना शेतात.
हा लिंबू विसरलंय जोडणी
हा मग
तुझा घरात
नाही नाही कापता तुमका दाखव. छकोली आमचा भारी कापता, शेत शेतात इला की काम भारी करता.
जा ना
काम दाखवते त्यांका कसं आहे दादा, काम दाखवू नको नको नंतर सगळे नाही काम.
तू जा, मी नंतर सांगेन.
मग काम दाखवते का मी काय दाखवत नाही, काम कर ना तू,
म्हणून मी असं सांगितलं लवकर येऊ नको.
लवकर येऊ नको म्हणजे का आता मग ना मावशी लवकर ये.
कामात.
ह्यो ह्यो कामाचो विवाचो काय नाही. एका शाळा सोडल्या होता, पंधरा दिवस झाले शाळा सोडल्या, दाखव इकडे. तो काय करीत नाही इकडे बरेच बाईनो, काय करीत नाही असंच असता समजलं. बरेच बाईंका व्हिडिओ पाठवतो मी, असंच असता काय करीत नाही, फक्त आपलं येता. हा रुपयाचं काम करतं का रे? एक तरी पेंडी टाकतं, खरा सांग, एक तरी पेंडी टाकतं.
बाबू ए विराज
हं? पुण्याची टाकता रे अकडे हिला काही कामा कर तू. होतं ते बघत आणि हे झोडूच तर मित्रांनो पण झोडूया. बा बा वरती बघू शकता ढगाळ वातावरण झाला, तिकडे फक्त ओपन आहे बघू शकता ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे पटापट कापता चकोरी आपला भात. तो चला त्याका त्रास न देऊया, कारण की व्हिडिओ काढूक जर असलं की तेव्हा जरा लाजता, कमी काय करता काम करता, त्याच्यामुळे आता व्हिडिओ ऑफ केलं की पटापट काम करताला.
जा ठेवला.
या जण विशेष म्हणजे निर्णय ठेवला आता.
विराज.
बाबू काय करतो?
या काय बत्ता
पाणी आणून बावडे गेला काय रे? त्याका मागे सांगले पाणी घेऊन यायचं.
घे ना, बघता काय
हे आमचा फोटो काढता काय?
मग तुझो व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय तुझो. मग
ए दोघ दोघ जण खांद्यात घालून घालून राहतो.
हा काढ काढ काढ.
ते काय रे पोटबीट का दाखवत?
अरे खांद्यात घालून राहा, तो व्हिडिओ करता.
पण तो कोय तू पोटबीट का दाखवत?
अरे अरे पोट काय देखत.
दाखवतो तू आता.
खाली कर नाक चड्डी काढ.
ए दादा नको, खांद्यात खांद घाला ना हात जसा
चड्डी काढ.
काय करा नाही रे बाबा, या ऊन ज्या लागता त्याच्यामुळे आमची अशी अवस्था झालेली असा.
व्हिडिओ करतो.
बापरे, जरा झोपूया थोडा वेळ.
हे त्याका दाखव रे.
ए थांब, अगडे दे, अगडे दे, झोपूया दे दे अगडे दे, अगडे दे.
तो झोपतो आता.
ये बाबू, ये बाजू घे.
हे बाबू ये ये.
चला आज जरा झोपूया थोडी वेळ, नको वाटायला लागला.
काढ तो बघ, काढता हो बघ ए,
ये झोप ये,
हे काय दोन
झोप ये ये.
अरे हे बघ दोन.
तर मित्रांनो वाय जरा झोपूया, झोपूया कसले जेवूया. या भिब्या झाला, जाम ऊन लागला, पहिल्यांदा लागला एवढा ऊन. वरती बघू शकतास तुम्ही की जरासा वर ओपन झाला, तिकडे सगळं ह्या वरती ओपन आहे. तर मित्रांनो थोड्या वेळ जरा झोपूया आणि नंतर मग बघूया. चला मित्रांनो थोडा वेळ जरा बसूया, नंतर मग जेवूया. काही एक जण खाता, मी खातोय.
आता काय खाल्ले मी? दीड दीड
तू भाकरी खा
परत ती काहीतरी अंड्याला टाक.
किती
हे धर. दिवसाने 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 कांदा काढून बरा झाला. चटणी कुठला चटणी चटणी कुठला राहिला.
बरं आला.
झोपला पाहिजे, झोपला तिथंच वाजले आता अडीच किलो, माझ्या मते तीन किलो बाहेर. थोडासा ऊन कमी झाला त्याच्यामुळे जरा, कारण की ऊनच खूप जास्त लागत होता. चला मित्रांनो त्या झोडून एक झोडून तो एक परत एवढं झालं की चला घरात जाऊचा, बरोबर ना?
बरोबर, ओके.
चला
सकाळपासून आठ वाजल्यापासून आता पाच वाजेपर्यंत, साडेपाच वाजेपर्यंत कापता मला.
हो चको गोंत घेऊन ये, बाकीचे थंय ठेव होतं थंय.
अशा तऱ्हेने आपला काही भात झोडून झालेला असा बघू शकता संध्याकाळचा. बघा आता जरा ह्या जरा करून थोडा शेवटचा भात ताडपत्रीचा गोळा करतला नेला होता. आणि आज जरा बरा केला ना पावसान, त्यातल्या त्यात हां
ते काय घ्यायचे त्या पुस्तकात या
हे बघ, ते तू घे.
आज जरा बरा केला, बघू शकतास तुम्ही. इकडे बघा, इकडे मोकळा, इकडे साधारण ह्या ढगत सो अशा तऱ्हेने आपला भात कापून झालेला सपवलाच.
हा, आज सपवलो नो, सपवणी केली भाताची.
हां, आता उद्या जाऊ गेला घरात.
होय, उद्या तुळशीची लग्न होत.
हो, आज नाही केला, आज एकादशी होती म्हणून.
आज नाही, आज एकादशी म्हणून लावला नाही, उद्या लावता लाव लग्न.
हां हां, तर गावची लग्न आमची उद्या लागतं ती मित्रांनो.
आज काय नाही बाबा, उद्या तुळशीची लग्न लावणार.
हां
चला चला बरं ना.
हम्म.
चला चला पटापट भरा.
आज भात सोप
साधारण भात हा व्यवस्थित असा. चला जाऊया घेऊन, आपला झाला काम. सव्वा पाच साडेपाच झाले आणि आज जरा पावसानं बरा गेला, त्याच्यामुळे आज बरा झाला. त्याचे काय मोठले आहेत ना सावकाश.
सावकाश.
हां, तर मोठले आहेत ते आमका आतमध्ये घेऊन जाऊचे आहेत, तर आम्ही आतमध्ये घेऊन जाता वाड्यात व्यवस्थित. परत आपलं मस्तपैकी असो शेत आपल्या कापून पण झालं, एकनाकांचं पूर्ण सपवलं आपण. आता आपण इलाव वरती रिक्षाची वाट बघता, तर रिक्षा बघून आपण निघताला. पांडव येता, मग सकाळी सोडलं ना आपल्या, आता परत तोच येता, त्याकाच बोलवलेला असा, त्याची वाट बघता, तो गेलो की आपण जाताला. माझ्यासोबत विराज हा, विराज आणि मी निघाला होय ना बाबू. हां, तर मग आम्ही निघालो आता त्याच्यासाठी, त्याची वाट बघता. बाकी सगळे पाटणा येतात चार पाच जण. पांडव आपलं इलो हा, रिक्षेत बसूया, बाकी सगळी जी मंडळी येत ती, आणि जाऊया घराक.
ये मार जेवण
बसलो पाठी डिक्कीत.
सगळं दादा बसतली.
होय. मी पुढे आता बसू काय, बघूया कसा काय आता.
ये.
पप्पाच्या मांडी आहे पप्पा.
पांडू वरती नाही घेतले रे बाबा.
चला जाऊया आता आपण, सपव जाऊ, घरात जाऊया.
आज त्या उन्हात मेला.
बघा
आता आता आपण सपवलं हा,
काय नाही किती लागलो तर तरी बारा लागलो म्हणतो.
टाटा.
आता घरी जायचं.
पटापट पटापट काढा. ए बाबू प- पिशवी दे पाचशे हो. विराज. चला मित्रांनो, आपण हिला पोचलो घरात. चल विराज चल घरी. ए विराज चल घरी.
ती माझ्याकडे.
चला जाऊया आता आपण घरात.
आलो.
हो झालो बाबा, शेती झालेली आहे, म्हणजे या वर्षीची शेतीचं झालेला सगळा काम. तर चला, भात कापणीचा तुमका जर व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हां, तर चला तर मित्रांनो जाऊया, भेटूया असतात एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय, पुण्यात आपली काळजी घ्या.